ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. माझे हृदय चौरंग करून त्यावर मी श्रीगुरूंचे चरण स्थापित करतो. माझ्या इंद्रियाच्या सर्व शक्तींना फुले करून मी त्या चरणांची पूजा करून तल्लीन होऊन करतो. त्या चरणांना माझ्या निष्ठारूपी चंदनाचे गंध लावतो. माझ्या प्रेमभावरूप सोन्याची नुपुरे करून मी ती त्या चरणात घालतो. एकनिष्ठ रुचीची जोडवी करून ती त्या चरणांच्या बोटात घालतो. माझी तनु व प्राण या खडावा करून त्या श्रीगुरूंच्या चरणांना समर्पित करतो. अशा चरणसेवेने ते चरणच मला मोठा दैवाचा करतील. त्यामुळे मला गीतेचा खरा अर्थ कळेल. असे हे मनाचे पद वा स्थान मला मिळेल. माझ्या ज्ञानाला बुद्धीच्या पलीकडचे कळेल. माझ्या वाणीत असे माधुर्य येईल की त्यावरून पौर्णिमेचे विश्वचंद्र ओवाळून टाकावे असे श्रोत्यांना वाटेल. माधवाने सांगितलेल्या या सुखदायी उत्स्फूर्त ज्ञानाचा आनंद येथे जमलेल्या श्रोत्यांपैकी प्रत्येकाला मिळेल. जेथे मन बुद्धी पोहोचू शकत नाही ते परब्रह्मतत्व मी शब्दांमध्ये आणीन. श्री गुरूंच्या चरणकमलाने माझ्या वाचेला एवढे सामर्थ्य येईल. श्री गुरूंनी मला आपला एकटा एकच शिष्य मानले आहे, म्हणून त्यांच्या प्रेमभावनेचा मी एकमात्र अधिकारी आहे. अहो, श्री गुरूंनी ज्याला आपले मानले तो या संसारात असूनही मोक्षानंदाचा वाटेकरी होतो. भगवंतांनी पांडवांची सर्व न्यूने दूर केली, त्याप्रमाणे श्री निवृत्तींनी माझ्या अज्ञानाला ज्ञानमय केले. ते असो, गुरूंच्या प्रसादाने मी गीता सांगून तुम्हा संतांच्या चरणांची सेवा करू इच्छित आहे. तर श्रोते सज्जन हो, ऐका. हा संसार अनित्य आहे हे बिंबवण्यासाठी भगवंत हा पंधरावा अध्याय सांगत आहे. या अध्यायामध्ये झाडाचे रूपक योजून भगवंत संसाराची क्षणभंगुरता अर्जुनाला पटवून देणार आहे. हे झाड सामान्य वृक्षाप्रमाणे नाही. याचे मूळ वर आकाशात आणि शाखा फांद्या वगैरे विस्तार खाली असतो. असल्या विचित्र वृक्षाचे रूपक भगवंतांनी योजले आहे. ते रूपक मी ज्ञानदेव तुमच्यापुढे यथासांग स्पष्ट करणार आहे. म्हणून आपण श्रोत्यांनी चित्त देऊन ऐकावे. शाश्वत आनंदसागर असा द्वारकेचा राजा म्हणत आहे, पांडुकुमारा, आत्मतत्व व जीवतत्व यांच्यामध्ये जी एक मुख्य अडचण असते ती या जीवाला संसार सत्य वाटतो ही होय. हा संसार पसारा म्हणजे एखादे मोठे झाड आहे असेच मान, पण हा वृक्ष असामान्य आहे. याची मुळे वर असतात म्हणून हा तसा तोडता येत नाही. याला फळे किंवा फुले लागतच नाही. खरे तर हे लक्षामध्ये येणे अवघड आहे, पण तुझ्या बुद्धीचे धैर्य दृढ आहे म्हणून हे सर्व ऐकण्यात तूच योग्य आहेस. असे भगवंत म्हणाल्याबरोबर अर्जुन मूर्तिमंत अवधान झाला. हे पाहून भगवंतांनी आनंदमग्न होऊन स्वतःला अर्जुनावरून ओवाळून टाकले आणि ते बोलू लागले. हा वृक्ष वरती उत्पन्न होतो म्हणून याला ऊर्ध्वमूल म्हणतात. वस्तुतः सर्व काही एकच एक असताना वर खाली बाजूला या शब्दांना तसा अर्थ नाही. ते ऊर्ध्व म्हणजे कोणी ऐकणारा नसताना ज्याला संगीत म्हणता येते, फुले नसताना जे सुगंधी आहे, कोणीही पाहणारा नसताना जे अतीव सुंदर आहे, ज्याच्यासारखा तेच आहे, तेथे जाणनीय वा जाणणारा असे काहीच नसते.
जे अत्यंत निर्भेळ सुख आहे, ते परब्रह्म तत्व या वृक्षाचे मूळ होय. कोणी याला माया म्हणतात. ही माया आहे की नाही हा वाद अनादी आहे, पण या भववृक्षाचे बीज तीच आहे. ती माया या परतत्वाचा एक अत्यंत प्रभावी अंश आहे. तिचा प्रभाव वाढला की वस्तुतत्व परब्रह्म झाकाळू लागते. निद्रा फार प्रभावी झाली म्हणजे पुरुषाला आपल्या ताब्यात घेऊन त्याला स्वतःला विसरायला लावते. तसे परतत्वाच्या ठिकाणी होते. परतत्वाला मायेच्या प्रभावाने आपलाच विसर पडणे हे या वृक्षाचे मूळ आहे. या मुळाची मग खाली वाढ होते. प्रथम एक मोड फुटतो, तो जाणीव या वृत्तीचा, तेच लुसलुशीत पान त्रिविध होते, बेलाच्या पानासारखे. तो भाग सत्व रज तम युक्त अहंकार होतो, त्यालाच बुद्धीचा अंकुर फुटतो. सांख्याचे जाणीवेची जाणीव हे तत्व, त्या अंकुराला मनाचा इच्छांचा कोंब येतो. हा मोड मग चित्तचतुष्टय होतो. नंतर आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी हे महाभूतांचे सरळ फोंक लागतात. त्यांच्याबरोबर शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पंचतन्मात्र रूपी पाने तयार होतात. ही पाचही सारखी वाढत राहतात, पण ती वाढ महत वा चिदवृत्ती, बुद्धी, मन आणि पंचमहाभूते या आठांच्या बाहेर वा निराळी अशी कधीच असू शकत नाही. सागराच्या लाटा कितीही दूरवर असल्या तरी त्यांचा आधार सर्वत्र सागरच असतो. तसे हे विशाल विश्व या आठांना सोडून कधीच नसते. याला अश्वत्थ म्हणतात. अश्वत्थ म्हणजे आजच्यासारखे उद्या नसणारा. वीज निमिषभरही एका आकारात नसते किंवा कमल पानावरचा पाण्याचा थेंब स्थिर नसतो. तसा हा वृक्ष प्रतिक्षणी बदलत राहतो, म्हणून याला अश्वत्थ म्हणतात. हा पिंपळासारखा आहे असे जे म्हटले जाते ते ठीक नाही. याला अव्यय म्हणतात, तेही योग्य आहे, कारण याचा प्रतिक्षणी होणारा बदल तर्क करता येणार नाही. इतक्या त्वरेनं होतो म्हणून हा अव्यय वाटतो. अतिजोराने धावणाऱ्या रथाचे चाक जमिनीवर स्थिर आहे असेच वाटते ना? कालप्रभावाने याची एखादी फांदी गळाली तर लगेच तेथे विसो फांद्या लागतात. त्या केव्हा लागल्या ते कळतही नाही. प्रलयांती चार युगे संपतात आणि तितक्यात त्वरेने एक नवी चार युगी फांदी लागते. वायूला विश्रांती नाही तसे या झाडाचे झडणे आणि नवे येणे अखंड सुरू असते. म्हणून याला वेडे वा अज्ञानी लोक अव्यय मानतात. असा हा भववृक्ष व त्यांचे स्वभावधर्म जो योग्यपणे जाणतो त्याला सर्वज्ञ असा जो मी तोही जाणता म्हणतो. वृक्षाला खाली ज्या फांद्या आहेत त्या मुळे होतात आणि या फांद्या मध्यभागी असतात, म्हणून त्या फांदीरूप मुळांना वर जाणाऱ्या आणि खालीही वाढणाऱ्या अशा शाखा लागतात. पण आधी हा वृक्ष फोफावतो कसा ते ऐक. ज्या आठांची वाढ होते त्या आठांतूनच चार प्रकारचे जारज, उद्भिज, स्वेदज, अंडज असे प्राणी होतात. या शाखातून त्याच प्रकारच्या अनंत उपशाखा निघतात. अशी ही वृक्षवाढ फारच विस्तार पावते. या शाखोपशाखांची त्यांच्यातील विकल्प, अज्ञान रसामुळे व वाढत राहणाऱ्या विकारामुळे स्त्री पुरुष इत्यादी रूपात वाढ होतच राहते. अशा स्थितीत हा वृक्ष आला म्हणजे मूलतः अहंकारात असलेले तीन गुण आपापले सामर्थ्य प्रकट करू लागतात. या गुणांमुळे हा वृक्ष आणखी तीन प्रकारे पल्लवू लागतो. प्रथम रजोगुणाची वाढ झाली म्हणजे मनुष्य जातीच्या शाखा विस्तार पाहू लागतात. त्या खाली किंवा वर अशा न वाढता सरळ एकाच पातळीत वाढतात. त्यांचे मग चातुर्वर्णाचे विभाग होतात. त्यांना निषिद्ध, विधियुक्त कर्मेरूपी विधानांच्या उपशाखा लागतात.
यातूनच वेद वगैरे विद्यांची पाने या उपशाखांना सौंदर्य आणतात. यातच तेथे अर्थ व काम यांच्यामुळे क्षणिक टिकणारी भोगरूपी पाने येतात. ही पाने पडतात व नवी येत असतात. या मनुष्य शाखांना पंचतन्मात्राचे आवडरूपी कोंब निघतात व या शाखातून शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचा उपभोग घ्यावा अशी तीव्र इच्छांचे मोड फुटतात. अशा या वाढीला मनुष्यलोक म्हणतात. नंतर रजाचा जोर कमी होऊन तमाचा वाढू लागतो. त्यावेळी या मनुष्य शाखांना नीच कुकर्माच्या फांद्या फुटू लागतात व त्या खाली वाढू लागतात. गोड वाटणाऱ्या दुष्कृत्यांचे सरळ खाली सरकणारे फोंक धारण केले जातात. यांना मूर्ख आचरणांची पाने फुटतात. प्रथमच्या तीन वेदाचरणांची बांडगुळे होतात, ती वाढत नाही. हिंसा ध्येय असलेली तंत्रमंत्र ही शास्त्रे तेथे वाढतात. वासनांच्या टवटवीतपणाने ही वाढ होते. असा हा खालचा भाग वाढून अकर्माच्या शाखा बळावतात आणि चांडालादी अपवित्र जाती या वृक्षाला लागतात. त्यातून पशु, पक्षी, डुक्कर, विषारी प्राणी या फांद्या नित्य नवीन येतच राहतात. यांची मुळे म्हणजे या वृक्षाला त्यांच्या मध्यभागी असलेल्या मनुष्य शाखा होत, कारण वेदविधाने ही पाने मधल्या शाखांनाच लागतात आणि हीच मुळे होऊन खालच्या शाखा ती मुळे धारण करतात. या मनुष्य शाखेला कर्मे करावीच लागतात, म्हणून दैव तयार होते आणि दैवाप्रमाणे जन्म पुनर्जन्म हा पर्णविस्तार वाढतो. यानंतर तमाचा जोर कमी होऊन सत्वाचे राज्य सुरू होते. तेव्हा त्यांचे मनुष्य लोकरूपी फांद्यांना सुवासनेचे अंकुर निघतात. त्यातून मग तेजस्वी बुद्धीची पाने निघतात. सदवृत्तीचे कोंब फुटू लागतात. सदाचारांच्या उपफांद्या प्रकटू लागतात. मान्य असे आगम व भिन्न यज्ञाचरणे अशी पानांवर पाने लागतात. तीव्र व कठोर तपांचे फोक निघू लागतात. ही सर्व वाढ जन्मापासून वर जाणारी असते. विपुल यज्ञादी डहाळे सरळ वाढून स्वर्गापर्यंत पोहोचतात. काही शाखा पल्लवित होऊन मोक्षापर्यंत व काही आत्मतत्वापर्यंत पोहोचतात. काहींची वाढ थांबवून त्या पितरादी लोक होतात. यापेक्षाही उंच जाणाऱ्या फांद्या इंद्रादी होतात. त्याच्याही वरच्या शाखा या मरीची कश्यपादी होत. या ऊर्ध्व शाखांचा असा विस्तार होतो. याही वर जाणाऱ्या डहाळ्या शिवलोक सत्यलोकादी होतात. यावर उरते ते ब्रह्म. याचा अर्थ असा की जेथून हा वृक्ष निघाला तेथपर्यंत फक्त मनुष्य शाखांचीच वाढ होते. अशा रीतीने हा सर्व विश्वपसारा वृक्षाच्या आकारात मी तुला स्पष्टपणे सांगितला. एवढे अफाट वृक्षाचा छेद करून जीवाशिवाचे ऐक्य कसे साधावयाचे? हा वृक्ष केवढा तरी विशाल आहे, याचा नाश कसा करावयाचा? हे प्रश्न तुला घाबरवीत असतील, पण याचा नाश करणे अवघड नाही. अरे, लहान मुलाला आपण बागुलबुवा दाखवतो, त्याला कुठे तडीपार करावे लागते का? तो तर मुळातच नसतो. तसा हा संसार वृक्ष मुळात सत्यत्वाने नाहीच आहे. मग त्याचा नाश करण्याच्या कष्टांना काय घ्यायचे?
मी तुला या वृक्षाचा हा पसारा म्हणून जो ऐकविला तो म्हणजे एखाद्या वांजबाईच्या पोराबाळांचे वर्णन आहे. या वृक्षाचे मूळ अज्ञान नाही का? मग तेवढे अज्ञान काढता आले की झाले. एका ज्ञानावाचून दुसरा कुठलाच उपाय येथे उपयोगी पडणार नाही. बाकीचे उपाय म्हणजे दोरीच्या सापाला मारण्यासाठी खूप मोठा सोटा शोधून काढणे किंवा मृगजळाचे सरोवर तरून जाण्यासाठी नावेचा शोध करत बसणे असे वेडेपणाचे आहे. स्वप्नामधील जखमांवरचे रामबाण औषध म्हणजे जागे होणे हे होय. म्हणून या वृक्षाला तोडण्यासाठी हातात ज्ञानरूपी खड्ग पाहिजे. ते सुंदर खड्ग प्राप्त करण्यासाठी दृढ बुद्धी व टवटवीत राहू शकणाऱ्या वैराग्याचा साठा पाहिजे. ते वैराग्य इतके प्रखर असावे की इहलोकीची वा स्वर्गातली कुठलीही सजीव किंवा निर्जीव वस्तू ओकून पडलेल्या घाणीसारखी वाटली पाहिजे. बुद्धीचे बाहेरच्या जगात हिंडणे व मी देहच आहे असे वाटणे थांबविले पाहिजे. यासाठी लागणारा तीव्र आवेश चित्तातच उत्पन्न झाला पाहिजे. एकांतात राहणे या सहाणेवर त्या बुद्धी खडगाला मीच ब्रह्म आहे या निष्ठेचे तेज चढवले पाहिजे. द्वैत भावाचा नाश व्हावा व सर्वज्ञ अभेद दिसावा यासाठी चित्त पूर्ण स्वेच्छेने भरून राहिले पाहिजे. चित्त, मन व बुद्धी यांनी असा निधिध्यास घेतला की हा वृक्ष घ्या घाव घातला जाऊन तोडण्यासाठी तुझ्या समोर उभाच आहे हे तुला दिसेल. साठी अर्जुना, हे तुझे हे माझे हा भाव जाऊन चित्त पूर्ण अहंकाररहित करावे लागते. म्हणजे मग अंतर्बाह्य अद्वैत भाव भरून राहतो. सर्व दृश्य वस्तू आत्मतत्वमय दिसतात आणि परब्रह्माचाच अनुभव येऊ लागतो. ज्ञानमार्गी अथवा योगमार्गी व्हावे तरच या मूर्ख इंद्रियावर ताबा मिळवता येतो. ते वस्तुतत्व अनुभवता येऊ लागले की चंद्र जसा चांदण्याने, मोती जसे आपल्या पाण्याने तळपत असतात तसा साधक मीच सर्व आहे या तळपत्या आनंदामध्ये राहू लागतो. ज्ञानमार्गी यासाठी मोहविणाऱ्या प्रतिष्ठेचा त्याग करतात. कुठल्याही विकाराकडून चित्ताला विटाळू देत नाही. मग त्यांची भेदभावना दूर पळून जाते. त्यांना सुखदुःखरूपी द्वंद्वे क्षुब्ध करीत नाही. जड कल्पना सोडून ते चैतन्यमय आत्मतत्वाचे दुग्ध प्राशन करतात. असे ते दृढ निश्चयी ज्ञानी माझे धाम मिळवतात. चंद्राचे, सूर्याचे वा अग्नीचे तेज त्या वस्तूला वा धामाला उजेडात आणू शकत नाही. ते धाम दिसत नाही म्हणून हा सर्व विश्व पसारा दिसतो. त्या कोणाला त्या धामाची प्रभा अनुभवायस मिळते त्याला विश्वच दिसेनासे होते. अशा त्या माझ्या ठिकाणी जे पोहोचतात ते मद्रूप होतात आणि ते जन्ममरण प्रवाहातून सुटतात. भगवंताचे हे बोल ऐकून अर्जुनाच्या चित्तात एक शंका आली. अर्जुन म्हणतो, देवा, माझी एक विनंती आहे. तुमचेच रूप झाल्याने ज्यांना पुनर्जन्म घ्यावा लागत नाही ते प्रथमपासूनच तुमचा भाग होते का प्रयत्नांनी झाले? अर्जुनाची ही चौकस जिज्ञासा पाहून भगवंतांना फार आनंद झाला व ते म्हणाले, हे बुद्धिवंत अर्जुना, जे माझ्या ठिकाणी येऊन परतत नाही ते लोक दोन प्रकारचे असतात. त्यांचे माझ्यापासून निराळेपण तसे कधी नसतेच. ते लोकांना माझ्यापेक्षा भिन्न वाटतात एवढेच. सागरावर उठणाऱ्या लाटा इतरांना निराळ्या वाटतात, पण सागर किंवा लाटा यांचे पाणी निराळे असते का? अर्थात अज्ञानी लोकांना ते भिन्न आहेत असे उगीचच वाटत असते. या अज्ञानाचे कारण म्हणजे माझीच माया माझ्याच अंशाला व्यापते.
माझा अंश जेव्हा देहरूपात येतो तेव्हा त्याला प्रश्न पडतो की मी कोण? त्या अंशाला मी विश्वचैतन्याचा भाग आहे हे स्मरत नाही व त्या पडलेल्या प्रश्नाचे उत्तर तो स्वतःच देतो. ते असे की मी देह आहे. या जड देहाला चेतना देणारा अंश स्वतःला देहाच्या मर्यादित क्षेत्राइतक्याच आकाराचा व म्हणून इतरांपेक्षा भिन्न मानू लागतो. प्रकृतीकडून घडत असलेल्या सर्व कृतींचे कर्तृत्व व कर्तेपण तो मी घडवीत आहे व माझे आहे असे मानतो. नंतर सर्व तन्मात्रांचा तो दास होतो. मनाच्या रथात बसून सर्व तन्मात्रांच्या विषयवस्तूंचा नाद, स्त्री सौंदर्य, चवदार पदार्थ आणि सुगंध मिळतील अशा स्थानी रानामध्ये धावधाव करतो. ती ती सुखे तो भोगीत राहतो. जेव्हा त्याला एखादे शरीर सोडावे लागते तेव्हा मदंश जीवात्मा मन व पंचतन्मात्रावर घडलेले संस्कार यांना बरोबर घेऊन दुसरा देह स्वीकारतो. मग तो सत्कृत्यामुळे स्वर्गात लाभो वा दुष्कृत्यामुळे अधम योनीत लाभो, तेथेही तो सुखोपभोगांच्याच मागे लागतो. वस्तुतः देहामध्ये चैतन्याचा अंश आला म्हणजे प्राणी जन्माला आला असे वाटते. तो अंश निघून गेला की प्राणी मेला असेही म्हणतात, पण ही भ्रांती आहे. वृक्ष असेल तेथे झाड हलताना दिसले तरच वारा आहे आणि वारा असूनही वृक्षच नसल्याने त्याचे हलणे दिसत नाही, म्हणून वाराच नाही असे म्हणता येईल का? अर्थात ज्यांना केवळ झाड एवढेच माहीत असते त्यांची गोष्ट निराळी. आत्मा नाहीसा होत नाही, तो अखंड व अव्यय आहे. तो कोठे जात नाही व कोठून येतही नाही. हे सर्व ज्ञान केवळ ग्रंथपठिकांना होणे शक्य नसते, कारण सर्व शस्त्रांचे परिशीलन करूनही चित्तामध्ये अहंकार असला तर माझे ज्ञान होणार नाही व माझे धामही गाठता येणार नाही. त्यासाठी त्यासाठी माझी सर्व व्यापकता पटली पाहिजे. जो सूर्य सृष्टी उजेडात आणतो आणि म्हणून जी दिसली जाते तो सूर्यासकट अखिल तेजयुक्त वस्तूतले तेज माझे आहे. चंद्र रात्री शांतविणारे चांदणे पसरवितो ते मीच. अग्नीतल्या उष्णतेच्या शक्तीने अन्न शिजते व पचते ती शक्ती मी आहे. मी तेथे असल्याने पृथ्वी सागरामध्ये विरून जात नाही आणि अपार वस्तूंना धारण करू शकते. मीच प्राणी. प्राण्यांचे जीवन आणि प्राण्यांचे पोषण करविणारा अग्नी मी आहे. एका पा माझ्या वाचून जगामध्ये दुसरे काहीच नाही असे असताना जगामध्ये काही माणसे सदा सुखी असतात व काही नेहमीच दुःखी का असावी असा प्रश्न तुझ्या चित्तात येत असेल तर त्याचेही निराकरण ऐक. प्राण्यांची बुद्धी ही या भिन्नतेचे कारण होते. एकच आकाशतत्व निरनिराळ्या आकारांच्या वाद्यातून भिन्न ध्वनी रूपाने प्रकट होते. यात आकाश तत्वाची भिन्नता नाही, त्या आकारांची आहे. वस्तुतः प्रत्येक पुरुषाच्या चित्तामध्ये मी अमका तमका आहे ही कल्पना ज्या ठिकाणी स्फुरते ते तत्व सर्व प्राण्यांमध्ये एकच आहे. त्या एकतत्वाची जाणीव जिवंत राहिली म्हणजे सुखदुःख या कल्पना फोल होतात. ज्याला हे ज्ञान असते तो नेहमी आनंदात असतो. ज्याला हे कळत नाही तो सुखदुःखाची कटकटीत अडकतो.
ज्याच्यावर प्रत्येकाची मीपणा ही कल्पना आधारित असते ते सत्य तत्व अनुभवता येत आणता येते. त्यासाठी योग अथवा ज्ञान यापैकी एका रस्त्यावर दृढ निग्रहाने पाऊल ठेवावे लागते. वैराग्य अंगी बाणवून संतांची संगती वा गुरुचरणांची सेवा यांनीही हे साधते. यापैकी कुठल्याही एका उपायाचा निष्ठायुक्त अभ्यास करत राहिल्याने ऐहिक अहंकार भाव अविचल आत्मतत्व मग्न होऊन राहतो. पण हे सर्व मीच करतो व करवून घेतो. ज्या पुरुषाला देह प्रिय वाटतो आणि संसार हे मधुर गीत आहे असे वाटते त्यांचा वारंवार भ्रमनिरास होत असतो व तो दुःखाचा भागीदार होतो. काही पुरुषांना माझे ज्ञान होते, काहींना होत नाही. यापैकी वेदांना माझ्याविषयी काहीच न सांगता आल्याने त्याचे तीन भाग झाले. श्रुती उपनिषदे सुद्धा अहम ब्रह्मास्मी या वाक्यापाशी येऊन मौन होतात. त्यांना अधिक बोलता येत नाही. येथून पुढे जिज्ञासूला मीच घेऊन जातो आणि अहम ब्रह्मास्मी याचा अनुभव आणवून देतो. त्यांचा हा अद्वैत भावाचा अनुभव घेणाराही त्यांच्या हृदय आकाशामध्ये असलेला मी होय. आता भगवंत उपाधीचेच दोन भागात निरूपण करणार आहेत. निरुपाधी सांगताना उपाधीच दोन भागात का सांगत नाही? तर निरुपाधीशिवाय बोलताना झाकणारे व झाकलेले या दोन्ही उपाधीच होत. या दोन्ही विषयी जेव्हा पुढे काही बोलता येत नाही ते अबोलपणाने सुचविलेले जे उरते तेच निरुपाधी होय. नववधू स्वतःच्या पतीचे नाव घेताना लाजते तेव्हा तिच्या सख्या निरनिराळी नावे घेत राहतात. प्रत्येक वेळी ती नाही नाही असे म्हणते, पण तिच्या पतीचे नाव एखाद्या सखीने घेतले की ती होय नाही असे काहीच न म्हणता आपल्या वल्लभाचे नाव मौन राहूनच उच्चारते. तसे हे सांगणे होणार आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना, या संसाररूपी विशाल सागरात दोनच पुरुषांची वस्ती आहे. तिसरा एक जण आहे, पण तो आला की या नगरासगट त्या दोन्ही पुरुषांना खाऊन टाकतो. पण ते जरा नंतर बघू. या दोन पुरुषांपैकी एक अंध, पंगू व वेडा आहे आणि दुसरा धडधाकट आहे. एकाला क्षर म्हणतात तर दुसऱ्याला अक्षर म्हणतात. क्षर पुरुषाची लक्षणे एक. सांख्याच्या महत्त्वापासून गवताच्या काडींपर्यंत चालते बोलते, जड अजड, मन बुद्धींच्या आकलनास येणारे, पंचमहाभूतांचे बनलेले, त्रिगुणाच्या आधिपत्यात असलेले, प्रतिक्षणी बदलणारे, केवळ अज्ञानामुळे सत्य आहे वाटणारे असे जे जे काही आहे तो तो हा क्षर पुरुष आहे. याला काही जण जग असे म्हणतात. अष्टधा प्रकृती किंवा छत्तीस तत्वांचे मिळून बनलेले क्षेत्र किंवा तुला आताच वृक्षरूपकात सांगितलेले ते हा क्षर पुरुषच होय. चैतन्य तत्व स्वतःचे विस्मरण होऊन या देहपुरीत येऊन निद्रा घेते. या गाढ निद्रेत त्याला स्वप्न पडते. त्या स्वप्नामध्ये त्याला मी माझे हा रोग होतो. त्या रोगाच्या भरात काल्पनिक सुखांच्या मागे तो लागतो. ऐहिक व पारलौकिक सुखांच्या मागे लागलेल्या या चैतन्याचे नाव क्षर पुरुष आहे. मागे तेराव्या अध्यायात मी क्षेत्रज्ञ याविषयी बोललो, त्याला जीवदशा असेही म्हणतात.
तो स्वतःला विसरून ज्या देहामध्ये असेल त्या देहाप्रमाणे आचरण करतो. तो वस्तुतत्वापासून निराळा झाला असल्याने त्याला पुरुष म्हणतात. तो देहामध्ये आलेला असतो म्हणूनही त्याला पुरुष म्हणतात. तो देहामध्ये आलेला असतो आणि देह नाशवंत आहे म्हणूनही त्याला नाशवंत चुकीने म्हटले जाते. तोही क्षर पुरुषच होय. थोडक्यात हा जीवभाव व तुला आधी सांगितलेला चैतन्यभाव हे दोन्ही मिळून जे हे सर्व होते ते क्षर पुरुष होय. आता अक्षर पुरुष म्हणजे काय ते ऐक. मेरू पर्वत सर्व पर्वतांच्या मध्यभागी आहे. शिवाय तो पृथ्वी, स्वर्ग, पाताळ या तीनही लोकांत आहे. पण त्याचे तीन भाग होत नाही व कोणी तसे मानितही नाही. त्याप्रमाणे अक्षर पुरुष स्वतःला जाणवत नाही आणि जाणतच नाही असेही म्हणता येत नाही. याला यथार्थाने आपण आत्मतत्व आहोत हे कळतच नसते किंवा त्यापासून निराळा असा कोणी दुसरा मी आहे हे कळत नसते. मातीच्या ओल्या गोळ्यामध्ये धूळ नसते आणि भांड्याचा आकारही नसतो. सरोवर आटले म्हणजे लाटा नसतात आणि पाणीही नसते. या अक्षर पुरुषाचे रूप वा वर्णन तसे आहे. याला अव्यक्त असेही म्हटले जाते. येथून अज्ञानाचा जन्म होतो. ते अज्ञान कृतिशील होते वा शांत राहते. या अक्षर पुरुषापासून जीवभाव उठतो आणि प्रथम वर्णिलेले जे विश्वरूप चैतन्य त्याचा जन्म होतो. या स्थानापासून विश्वचैतन्य व जीवचैतन्य यांची उत्पत्ती होत राहिली नसती तर या अक्षर पुरुषालाच ब्रह्म म्हणता आले असते. याला पुरुष म्हणायचे कारण देहपुरीमध्ये हा शयन करतो एवढेच. याला अक्षर म्हणावयाचे कारण हा कधी क्षर होत नाही, नाश पावत नाही. ज्ञानवंतांनी याला अक्षर नाव ठेविले. आता या दोन अवस्था क्षर पुरुष व अक्षर पुरुष ज्या तशा खऱ्या नाहीत त्यांना अतिक्रमणारे एक ज्ञानतत्व आहे. ती स्थिती उत्तम पुरुष होय. प्रथम ज्ञान हे अज्ञानाचा अथवा अल्पज्ञानाचा नाश करते आणि स्वतः हरपून जाते. अग्नी लाकूड जाळतो आणि लाकडाचे अस्तित्व जळून नष्ट झाले की तो अग्नीही विझून जातो. अशी जी अवस्था की जेथे अज्ञानासह ज्ञानाचे अस्तित्व मिटून जाते ती अवस्था उत्तम पुरुषाची होय. हा उत्तम पुरुष म्हणजे क्षर आणि अक्षर पुरुषांपासून फार निराळा आहे. जेव्हा कल्पांत होतो आणि सर्व विश्व जलमय होते तेव्हा फक्त पाणीच उरते. त्यावेळी जलतत्व व पृथ्वीतत्व अशा काही भिन्न कल्पनाच करता येत नाही, कारण जलापेक्षा अन्य वस्तू शिल्लक नसल्याने जल शब्दाला साक्षेपार्ह अर्थ नाही. शिवाय पाणी तत्व व पृथ्वी तत्व असे जाणणारही कोणी राहिलेला नसतो. अशी जी अवस्था ती परमात्मा म्हणून ओळखली जाते. पण हा शब्द उच्चारणे जेव्हा कोणी म्हणणारा शिल्लक उरलेला असेल तेव्हा शक्य होते. वेद सत्यतत्वाच्या ज्ञानाचे वर्णन करताना अलीकडे पलीकडे शब्द योजतात, त्यावेळी तेच अलीकडे असतात. एकटा एकच असलेला पुरुष नदीत बुडाला तर ते सांगणारा कोण? तेव्हा अमका बुडाला असे सांगावयास दुसरा कोणीतरी लागतो ना? तसे येथे दुसरे कोणी नसल्याने या अविचल उत्तम पुरुष तत्वाला पर म्हणजे अत्यंत श्रेष्ठ असे म्हटले आहे. परात्मा परमात्मा हा शब्द नुसता सूचक आहे. तो शब्द ती वस्तू नाही. गाय शब्द गाय नव्हे, तथापि गाय शब्द गाय या जनावराचे अस्तित्व सुचवतो. तोच प्रकार परमात्मा शब्दाचा आहे.
या शब्दाने उत्तम पुरुष हा सुचविलेला जातो एवढेच. हा कसा आहे ते तेथून दूर होऊन कधीच सांगता येणार नाही आणि तेथे पोहोचले तर बोलणे शिल्लक राहत नाही. तेथे सोहम नाही, बोलणे नाही, पाहणारा नाही, पाहावयाची वस्तू नाही आणि पाहण्याची क्रियाही नाही. पण अशी अवस्थाच नसते असे मात्र हे पार्था तू कधी म्हणू नकोस. एखादी वस्तू प्रतिबिंबित होते त्यावेळी मूल वस्तू तिचे प्रतिबिंब त्याच्यामध्ये काहीच नसते असे म्हणता येणार नाही. तेव्हा उत्तम पुरुष नाही असे म्हणणे योग्य नाही. बघ, सरोवर आहे, लाटा आहेत, पण त्या दोन्ही अवस्थांना एक आधार असावाच लागतो. हे तत्व स्वतःच विकास पाहून विश्व होते आणि अंकुचन पाहून अव्यक्त होते. हेच उत्तम पुरुष होय. पण या अवस्थेची तुलना करावयास दुसरे काही म्हणजे खरोखरच काहीच नसल्याने हे अनुपमेय आहे. असा जो उत्तम पुरुष तो मी आहे आणि हे वर्णनापलीकडचे माझे निरुपाधिक रूप होय. ज्यांच्या चित्तात ज्ञानसूर्याचा उजेड पाहू शकतो तोच माझे हे निरुपाधिक व पुरुषोत्तम रूप अनुभवू शकतो. हे स्फुरण झाले म्हणजे सर्व त्रिभुवन ही कल्पना निरर्थक होत. दोरी हाती घेतली म्हणजे सर्पाचे अस्तित्व ही कल्पना नाश पावते. तसे ज्याच्या चित्तात पुरुषोत्तम भाव जागा झाला त्याला त्याच्यासकट काही जाणवत नाही आणि काही उरतही नाही. अशा प्रकारे अर्जुना, येथपर्यंत सर्व शास्त्रांचे एकमात्र ध्येय ज्याविषयी दहादी उपनिषदे बोलत असतात ते मी तुला सांगितले. सर्व तत्वज्ञानांचे मंथन करून काढिलेले सार तुझ्या हाती मी गीता रूपाने दिले. ही गीता म्हणजे ज्ञानजल वाहणारी गंगाच आहे. वस्तुतः परब्रह्मतत्व हे शब्दांमध्येच मांडणेच अशक्य आहे. तरीही हे शास्त्र म्हणजे गीता मंत्ररूप होऊन पुढे उच्चारणाऱ्या समोर परतत्वाला आणून उभे करील. गौतमासाठी जशी गंगा गोदावरी झाली तशी तुझ्यासाठी माझ्या अंतरंगातले ज्ञान गीता रूपाने बाहेर पडले आहे. तू त्रिविध मलांपासून सुटला आहेस म्हणून हे झाले. जो कोणी या गीतेचे योग्य ज्ञान करून घेईल त्याचे सर्व अज्ञान नष्ट होईल आणि तदनंतर गीता जाणणाऱ्याला मोक्ष मिळेल. श्रीकृष्णाच्या तोंडातून बाहेर पडणारी ही ज्ञानगंगा अर्जुनाला पुनीत करत संजय होता म्हणून धृतराष्ट्रापर्यंत पोहोचली. आवडत नसताना सुद्धा ती त्याला ऐकावी लागली, त्यामुळे तो अंतकाळी सुखी झाला. गीता जशी मला कळली तशी मी यथाशक्तीने सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितली. या कथनात जे तुम्हाला घेण्यासारखे असेल ते स्वीकारा. जे काही न्यून राहिले असेल त्याचा दोष मजकडे आहे. तरीही मी विनंती करतो की माझ्या बोलाकडे मायपित्याच्या प्रेमळ दृष्टीने पहा. तुम्ही माझे माहेर आहात. मी सांगत असलेले तुम्ही ऐकत आहात, हेच माझे लाड तुम्ही पुरवीत आहात. आता शेवटी एवढेच मागणे की माझे विश्वात्मक झालेले श्री गुरु माझ्या या कीर्तनरूपी पूजेचा स्वीकार करोत.